कोणताही संबंध मजबूत ठेवण्यासाठी पती पत्नी आनंदी राहणे खूप महत्त्वाचे आहे. पती पत्नीमधील नातेही तशाच प्रकारचे असते. जेव्हा एखादी मुलगी लग्न करते आणि तिच्या सासरच्या घरी जाते तेव्हा तिचा पती आनंदी ठेवण्याचा प्रयत्न असतो. जर नवरा आनंदी असेल तिलाही आनंद होईल. त्याचा संबंधही चांगला आणि दीर्घ असेल. दुसरीकडे जर नवरा कायम रागवत असेल किंवा आनंदी नसेल तर या नात्याचे वयही कमी होईल. तर मग आता प्रश्न पडतो की पतीला कायमचे सुखी कसे ठेवायचे? याचे उत्तर निश्चित नाही, परंतु आपण काही गोष्टींचे अनुसरण करू शकता. प्रत्येक व्यक्तीचे स्वरूप आणि विचार भिन्न असतात, परंतु अशा काही सामान्य गोष्टी आहेत जे आपल्या पतीचे हृदय जिंकण्यास मदत करू शकतात. नवऱ्याचं खुश ठेवण्यासाठी खाजगी 30 टिप्स. पतीच्या आवडीनिवडी प्रथम समजून घ्या. त्याच्या आवडीनुसार सर्व काही करा. यामुळे तो आनंदी होईल. त्यांना समजेल की ही मुलगी माझ्यासाठी परिपूर्ण आहे. माझ्याबद्दल सर्व काही माहीत आहे. समजून घ्यावं आणि त्यांना उपलब्ध असलेल्या संधींचा आदर करावा. नंबर 3. त्यांच्या क्षमतेचं व आवडतं काम करण्याचं मोजणं द्यावं. 4. त्यांना आवडतं संगीत, पुस्तके किंवा विश्रांतीची अवकाश द्यावं. नंबर 5. पतीपासून काही लपवण्याची चूक करू नका. त्याला सर्व काही सांगत जा. अशा प्रकारे तो स्वतःला तुमच्या अगदी जवळ जाणवेल. 6. नियमित रिलेशनशिप वेळेत त्यांच्या संबंधामध्ये समावेश करावा. 7. त्यांना प्रश्न विचारण्याची स्वतंत्रता द्यावी. 8. समझोत्या आणि सहानुभूतीचं महत्त्व द्यावं. 9. नवरा बायको दोघेही वेगवेगळे घर, कुटुंब आणि वातावरणात वाढतात. अशा परिस्थितीत त्यांचे राहणीमान आणि विचारसरणीसुद्धा भिन्न असेल हे स्पष्ट आहे. अशा परिस्थितीत दोघांनीही एकमेकांशी बरोबर संतुलन साधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला थोडासा झुकून प्रारंभ करावा लागेल. एकमेकांना सांभाळून घेतले तर आयुष्य सुकर होईल. 10. पतीच्या मनात घुसायचा मार्ग त्याच्या पोटातून जातो असे म्हणतात. त्यासाठी उत्तम सुगरण असायला हवे. याचा अर्थ रोज नवीन नवीन रेसिपी करून त्यांच्यावर पहिला प्रयोग करू नये. त्याची खवेगिरी लक्षात घेऊन व्यंजने केली पाहिजेत. रटाळ टीव्ही सिरियल पाहायच्या नाहीत. फक्त बातम्या, मग त्या कितीही रटाळ असतील आणि साऊथचे तेही पिक्चर पाहायचे. त्यांना मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्याच्या विचारांमध्ये संबोधित करावं. त्यांच्या सकारात्मकपणे समर्थन द्यावं. 14. नियमित देखरेख करण्यासाठी त्यांना प्रेरित करावं. 15. त्यांना आत्मसंवादात वाढवण्यासाठी मदत करावी. त्यांना कामात वाढ मिळण्यासाठी प्रोत्साहन करावं. 17. त्यांच्या आवडत्या क्रीडा किंवा गोष्टींमध्ये सहाय्य करावं.
त्यांना प्रत्येकाच्या विचारांचा मूल्यांकन करायला समय द्यावा. त्यांना स्वप्न, ध्यान आणि आवड असलेल्या कार्यांमध्ये सहाय्य करावं. त्यांना संतोष आणि सुखाचा अनुभव करण्याची प्रेरणा द्यावी. त्यांच्या स्वतःच्या स्वास्थ्याच्या विचारांची जागरूकता द्यावी. त्यांना त्यांच्या व्यावसायिक मार्गाच्या विचारांसाठी मार्गदर्शन करावं. त्यांच्या स्वप्नांसाठी प्रोत्साहन द्यावं आणि त्यांच्या उच्च लक्ष्यांकडे देखरेख करावी. संघर्षातील समयांवर सहानुभूती करावी. नियमित वाचन किंवा प्रेरणादायी पुस्तके त्यांना सांगावी. जीवनात येणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टीत आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. इतरांशी आपली तुलना किंवा बरोबरी करत नशिबाला दोष न देता स्वतःला नशीबवान समजून जीवनाचा आनंद घ्या. नवऱ्याला न आवडणाऱ्या गोष्टी करा. नवरा एकतर दुर्लक्ष करेल, तुमच्याशी वाद घालून हरेल, तरीही तुमच्यावर प्रेमापोटी तुमच्या खात्यात थोडे का होईना मार्क्स जमा होतील. त्यांच्या उत्साहाची सरासरी देखील आदर करावा. आपण कोणाशी बोलत आहात हे कधीही विसरू नये.